मुद्देसूद विरोध करायचा होता तर मुद्देसूद करायला पाहिजे, त्या कायद्यांवरती, त्या नियमांवरती बोट ठेवायला पाहिजे होता. अब हे कायदे, हे नियम हे मुसलमानच्या हक्काला काय करतायत, बाधित करतायत, मुसलमानांचं नुकसान करतायत. फक्त हे अरविंद सावंतच नव्हे तर ज्यांनी ज्यांनी एकशे दोनशे बत्तीस लोकांनी याला विरोध केला, दोनशे बत्तीस विरोधात गेले मताला, त्या बत्तीस लोकांनी सुद्धा कुठला असा कायदा आणि नियम दाखवला नाही की याच्यामुळे मुसलमानांचं, सामान्य मुसलमानांचं नुकसान होईल, गरीब मुसलमानांचं नुकसान होईल, जे दारिद्र्य राशी रेषेखाली आहेत त्या मुसलमानांचं नुकसान होईल, महिलांचं नुकसान होईल, असं त्यांनी कुठेही दाखवलं नाही. फक्त विरोधाला विरोध त्यांनी दर्शवला. त्याला कारण का, तर हा जो कायदा काँग्रेसने तयार केला व